पूर्णा शहरातून नांदेड रोडवरील उड्डाणपुलापर्यंत जाणारा रस्ता भयानक परिस्थितीमध्ये आला असून इथे रस्ता आहे की खड्डे अशी अवस्था निर्माण झाली आहे. या रस्त्यासंदर्भात डेमोक्रेटिक युथ फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने आज आंदोलनं करण्यात आली. या अगोदर देखील सार्वजनिक बांधकाम विभाग आणि रेल्वे विभागाला या रस्त्यासंदर्भात वारंवार निवेदन देण्यात आली आहेत. त्याचा पाठपुरावा केल्यानंतरही हा रस्ता आमच्या अंतर्गत येत नाही म्हणून टाळला जात असल्याचं समोर आलं आहे आणि त्यामुळे तात्कालीन तहसीलदार, जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून देखील हा रस्ता पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु तरी देखील कोणतीही कारवाई केली जात नसल्याने अखेर हे आंदोलन करण्यात आले आहे. सर्व विभागांनी एकमेकांशी समन्वय साधून यावर उपाय काढावा आणि रस्ता पूर्ण करावा अशी मागणी डी वाय एफ आयचे सचिव नसीर सुलतान कादर, तालुका सह सहसचिव निरंजन खंदारे, गंगाधर गायगोदणे, शुभम गायकवाड, आमिर कुरेशी, हनुमान पवार यांच्यासह नागरिकांनी केली आहे.
Democratic Youth Federation of India D Y F I या युवा संघटनेकडून आज आम्ही पूर्णा येथील टी पॉईंट आणि रेल्वे रुळाखालील जे रस्त्यांच्या दुरावस्था झालेल्या आहेत त्या संदर्भात आज आंदोलन क- करत आहोत. याआधी म्हणजे आम्ही वर्षानुवर्ष ॲक्च्युली पी डब्ल्यू डी असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग, रेल्वे अ, प्रशासन असेल, नगरपालिका असेल, तहसील असेल किंवा M R I D C ही रेल्वेची एक कंपनी आहे अ, जी ओव्हरब्रिज वगैरे किंवा रस्ते करत असते, या कंपन्यांच्या मागे सातत्याने लागतोय इथले रस्ते करण्यासाठी आणि आजपर्यंत या प्रशासनाने टाळाटाळच करत आलेले, दुर्लक्ष करत आलेलं आहे आहेत आणि अ, कोणता रस्ता कोणत्या प्रशासनाच्या अंतर्गत येतो यासाठी सुद्धा ते टाळाटाळ करत आहेत. आता इथे जर पाहिलं तुम्ही आमच्या मागे, आत्ता एक आठ पंधरा दिवसापूर्वी अ, ऊसाचं ट्रॅक्टर पलटी झालेलं होतं. एक अ, कारचं चाक एक खाली आणि एक अ, वर गेलेलं, असे बार म- बाकीचे सुद्धा वाहनं जे आहेत त्यांचे सुद्धा अपघात इथे होत असतात. अ, या ठिकाणी पाहिलं तर इकडे खड्डे, परत त्या रु- रेल्वे रुळाच्या पलीकडे जर पाहिलं तर तिकडचा रस्ता जो आहे तो एकदम धुळीने आणि खड्ड्याने माखलेला आहे. आम्ही सतत M R I D C आणि रेल्वे प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत, पण ते सतत टाळाटाळ करत आहेत. त्यामुळं आज आम्हाला ह्या आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. आज जनरल मॅनेजर सुद्धा रेल्वेचे येणार आहेत, त्याच्यासमोर सुद्धा तो प्रश्न आम्ही रेल्वेचा तिथं मांडणार आहोत. M R I D C कंपनीला सुद्धा आम्ही विनंती करत आहोत की त्यांनी सुद्धा अ, लवकरात लवकर हा रस्ता करून द्यावा, नाहीतर यापुढे सुद्धा आणखी तीव्र आंदोलन आम्ही करण्याचा इथून इशारा देत आहोत. धन्यवाद.
आज या ठिकाणी डी वाय एफ आय च्या माध्यमातून ही संघटना वेळोवेळी पूर्णा शहरामध्ये पूर्णाच्या स्वच्छतेच्या बाबतीत किंवा बसस्टँडच्या बाबतीत आणि पूर्ण हे रेल्वे ब्रिजचं काम चालू आहे, या माध्यमातून या रस्त्याची अतोनात या ठिकाणी दुर्दशा झालेली आहे, पण शासन गांभीर्याने कधीच विचार केलेले नाही. आज आपण पाहत आहोत टी पॉईंट झिरो फाटा, त्या ठिकाणापासून तर रेल्वे ब्रिज संपतो त्या ठिकाणापर्यंत एवढी दुर्दशा आहे या रस्त्यांची. शेतकऱ्यांचं सुद्धा अतोनात नुकसान होत नाही. एक ट्रॅक्टर सुद्धा उसाचा या रोडला जाऊ शकत नाही. साधारण नागरिक सुद्धा आपले वाहनं चालू शकत नाही, इतकी गंभीर परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आणि D Y D Y F आयच्या माध्यमातून हे अनेक कार्यकर्ते कोलेवाडीचा प्रश्न असो, पूर्णेचा प्रश्न असो, स्वच्छतेचा प्रश्न असो, डिस्पोजलचा प्रश्न असो, हे गंभीर प्रश्न शासनाच्या समोर उपस्थित वारंवार केलेले आहे, पण शासनानं याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. या ठिकाणी अनेक प्रश्न स्वच्छतेचे वेगवेगळ्या पद्धतीनं प्रशासनासमोर मांडलेले आहे, कोणताच प्रश्न या ठिकाणी सुटलेला नाही. यामुळे आज सुद्धा या ठिकाणी डी वाय एफ आयच्या माध्यमातून हे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि या रस्त्याच्या विरोधात डी एम आर आने वाले ना आज या ठिकाणी जी एम येणार आहेत रेल्वे प्रशासनाचे, तर सर्व मिळून या ठिकाणी हे आंदोलन करून त्यांना निवेदन देण्याचा आज उपक्रम ठरविण्यात आलेले आहे. त्या माध्यमातून आमचं हे आंदोलन पुढेही असंच चालू राहील आणि हे आंदोलन पाहून शासनानं सतर्कता बाळगून काहीतरी नागरिक नागरिकांच्या उपायासाठी काहीतरी उपाय शोधावं आणि ताबडतोब हे रस्ते दुरुस्तीचं काम चालू ठेवावं. एक वर्ष झालं हा काम रखडलेला आहे, एवढ्या मंद गतीने हे काम करत आहेत, एवढे अतोनात हाल या नागरिकांचे पूर्ण परिसरामधले होत आहे. याच्याकडे प्रशासनानं गांभीर्याने लक्ष देऊन न्याय देण्याचा प्रयत्न करावा, एवढे दोन शब्द मी.
प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी Aboli Joshi, D L P news, Purna.